तर आम्ही आता आलो आहे विजापूरच्या गोल घुमटमध्ये <clears throat> इथे फिरायला. तर इथे बघा, ते, इथे समोर तिकीट घर आहे, हे ति-, इथे, इथे तिकीट काढू शकता. तुम्हाला मी आता दाखवतो Gol Ghumat. इथून हे विजापूरमध्ये येतं. ओके, आता जरा तिकीट बघू इथे किती आहे ते. तर गोल घुमटचे इथे तुम्हाला इथे फी, एंट्री फी दिसेल बघा. एंट्री फी आहे पंचवीस रुपये आणि फॉरेनर्ससाठी तीनशे रुपये. म्युझियम पण चांगले बघायला. म्युझियम ठीक आहे. तर आत्ता आपण इथे म्युझियमच्या नाही, अ, ह्या कशा गोल घुम घुमटच्या आहेत तिकीट, अ, एक, अ, पंचवीस रुपयाला आणि ह्या आहेत त्या म्युझियमच्या पाच रुपयाला.
तीन, चार, पाच.
तर आता म्युझियममध्ये पण जाऊ आणि गोल घुमटवर पण तिकिटा घेतलेल्या आहेत. इथून एंट्री आहे. इथे, इथे गार्ड्स आहेत, गार्ड्स लोकांना आपण तिकीट दाखवल्यानंतर मग डायरेक्ट आतमध्ये एंट्री. ओके, चला.
हे बाय जर्दी एक
तर, तर आता इथे ही आता इथे चेकिंग सुरू आहे. आम्ही तिकीट इथे आतमध्ये दाखवली इथे. तर आता इथे, अ, चेकिंग सुरू आहे की काय आतमध्ये घेऊन तर नाही चाललो ना आपण, नाही तर काय. इथे बघा, इथे कसे झाडं मस्तपैकी लावलेले आहेत. आता आपली पण चेक. ओके, तर आपली इथे चेकिंग झालेली आहे. तर काय नाही तसं काय घेऊन तर काय येणार आहे चेकिंगमध्ये.
एंट्री काढून घेतली
एक फक्त एक अजून एक फोन आहे बस तेवढाच.
इंडिया पण दिलं का ना जुन्या रे.
इथे बघा. हा, तर ते आता डायरेक्ट मी आ-, आतमध्ये जाऊन दाखवू का बाहेरचं पण दाखवू? चल बाहेरचं पण दाखवतो सगळं. इथे बघा, इथे थोडे गडाचे अवशेष बाकी आहेत. हे बघा, वि-, विजापूरचा गड अवशेष तर बाकी आहेत पूर्ण. अजून मम्मी आणि आले नाही वाटतं, त्यांना सोडलं नाही, ते पण येतील. मागे बघा, हा भारतातला सर्वात, अ, मोठा घुमट आहे, भारतातला सर्वात मोठा. ओके, आता बघू चला. हा
ह्या आपल्या जुन्या भिंती आहेत बघा. ह्या भिंतीमधून अं, मधून जिना आहे. म्हणजे ह्या भिंती किती मोठ्या होत्या जुन्या काळातल्या, ह्याच्यावरून कळतंय आपल्याला.
हम्म तर ह्याच्यामध्ये बघा, तुम्हाला परत एकदा मी दाखवतो. इथे ही लोक बसलेत ना, तिथे जिना आहे. ओके, मग जिना म्हणजे इथून सेकंड फ्लोअरवरती जाण्यासाठी तिथे, अ, स्टेअर्स होत्या. तर त्या स्टेअर्सनी, अ, तिथे जे भिंती आहेत त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता किती जाड्या म्हणजे स्टोन्सने बनवलेले आहेत. तर त्या काळाचं बांधकाम कसं होतं तर ते तुम्ही इथे बघू शकता. तर हे बघा, हि-, इथे पण बघा, हिची जी हे दगडांचं म्हणजे काय आता म्हणणार, दगड किती मोठे आहेत ते बघा. म्हणजे त्याचा अंदाज लावू शकतो आपण की किती भक्कम होतं त्या का काळाचं जे बांधकाम होतं ते. तेव्हा अजून तरी काय बरेच अवशेष बाकी आहेत. आणि त्या काळात एवढं मोठं ग्रा म्हणजे असं खुल्लं असं ग्राउंड राजासाठी नाही तर जे होते इथे राहत होते जे.
तिथं तर बघ ते जे भिंतीतनं पायऱ्या आहेत वर, म्हणजे थोड्याशा पाच सहा पायऱ्या आहेत ते भिंतीला.
वितळून
अरे होच की, पण आता या काळात कशी टेक्नॉलॉजी आहे, फाउंड्रीची माती त्याला सीओ टू प्रेशर देऊन कडक करायची, त्यातून ते पिघळून वाचायचं असं.
अरे महत्वाचं हे खांब उभं कसं केलं असेल जाड जाड.
हम्म
हा
नक्षीकाम बघ कसलं आहे त्याच्यावर. हे नक्षीकाम बघा.
ह्याच्यावर नक्षीकाम बघा कशी भारी आहे.
आता तोफ तिला वजन काय कमी असेल, ते कडे बघ ना उचलायसाठी कसले गेले.
हम्म तोफ किती जड असेल ते विचार करा, खूप मोठी तोफ आहे.
त्याचे गोळे उचलायला तोफेचे चार चार माणसं लागत होते त्या काळात.
हा,
आताच्या आपलं कामच नाही गोळ्याला हात लावायचं.
आणि ही वाहून न्यायला चाक किती मजबूत असते.
हे दगडीच टाकायचे.
पूर्ण दगडी बांधकाम आहे इथे, पूर्ण दगडी बांधकाम. हे बघा, हे काय हे काय
हे काय नाही माहित मला, पण स्मारक आहे कोणाचं कसं
हे बघा इथे रिकन्स्ट्रक्शन सुरू आहे की काय तिथे.
माणसं केवढीशी दिसतात वरती, वरती माणसं केवढीशी दिसतात बघ.
हे बघा, हे बघा, हे एक Gol Ghumat आहे पूर्ण.
पसारा मोठा असल्यामुळे ना आपल्याला कळत
बघा हे खूप मोठं आहे, तसं तुम्हाला वाटत असेल छोटं आहे, कॅमेऱ्यामध्ये छोटं दिसत आहे, पण रियालिटीमध्ये खूप मोठं आहे.
अरे त्याची माणसं किती छोटे छोटे दिसतात बघ वर.
कारण की इथे तुम्ही इथे वरती मी झूम करतो बघा, इथे माणसं दिसतील तुम्हाला, एकदम छोटीशी आहे. तुम्हाला बोट दाखवून दाखवतो, हे बघा इथे किती छोटे दिसतात बघा, इथे आहेत. पहिलं मी झूम केलेलं तरी तसं दिसत होतं.
खतरनाक.
हम्म इथून गोल घुमटमध्ये आम्ही एंट्री करतोय. ओके, इथून एंट्रन्स आहे. हे बघा यार, काय बिग आहे यार, काय मोठं आहे, बॉ एकदम ह्यूज बिल्डिंग आहे. तर तुम्ही इथे बघू शकता ह्याचं गेटच किती मोठं आहे. सेम असं वाटतं बाहुबलीमध्ये जसं बाहु बाहुबलीमध्ये जसं दाखवलेत ना सगळे, म्हणजे बिल्डिंग्स नाही तर काय त्यांचे, सेम तसंच वाटतंय. आता गोल घुमटच्या एकदम जवळ आलोय, त्याच्याबरोबर स्टेअर्स चढतोय मी आता. इथून वरती गेलो. ओके, इथे तुम्ही नक्षीकाम बघू शकता किती ह्याने हे केलेलं आहे, एकदम बारीक काम आहे. आतमध्ये एंटर, हे आतमध्ये बघा किती मोठं आहे. आता माझा आवाज येतोय की नाही माहित नाही बघा वरती.
आतमध्ये जातो. इथे वरती बघ खूप मोठं आहे. आता इथे वर, आता इथे गेल्यानंतर कळेल आपल्याला पुढे काय कसं आहे. ओके चला, इथे अंधारात तर दिसत नाहीये, भीती तर मला वाटते खूप. काय आलं नाव उचलायचं आता. चला पाहू. हो शिड्या एवढ्या मोठ्या आहेत, एवढ्या मोठ्या आहेत की ना पाय टाकायला पण यायना. शिड्या तेव्हा आता आम्ही फर्स्ट फ्लोअरवरती आलोय. तर इथे तुम्ही बघू शकता शिड्या बघा किती वरती आहेत. हे आपल्या नॉर्मल माणसांच्या ह्याच्या नाही आहेत. खूप म्हणजे त्या काळाचे जे माणसं असतील ते पूर्ण हायटेड असणार आहेत, नाहीतर पूर्ण मोठे असणार आहेत. चला, त्या माझी मम्मी ही इथं बसले बघा कशा.
त्या मागे नाही कोण दिसणार तरी
चला हा
कोण नाही मागे तरी बोंबला सुटले
बरं झालं इथपर्यंत तरी पोचलीत ना आधी.
सुट पोचलं.
हो
चला की मग चला वर मग येतील.
चला चला चला, अगं चला चल,
अरे पण हे पण बघ ना किती हे
व्हिडिओ काढतोय ना. हे फोटो मी नाही काढणार, खरं सांगतो, मी व्हिडिओ काढतोय.
त्यातून एवढ्याशा जागेतून त्यांनी असं वर
एका वेळी एकच जाणार आणि एकच खाली येणार.
एकच खाली येणार, एकच वर. आणि मध्ये आणखीन परत प्रत्येक ह्याच्यावर हे रेस्ट येऊन थोडस.
चला काय करायचं जायचं. हे बघ, असं तुम्हाला मी एक सगळ्यांना सांगतो की असं इथे येऊन इथे काय पण असं लिहू नका, कारण की इथे लिहिलेलं असं काय चांगलं नाहीये. कारण की एवढं पण एवढं भारी जे काय आहे ते सगळं असं इथे नका करू. काही काय बोलू आता मी ह्या लोकांना. तर चला जाऊया, चलो तुम्ही पुढे. नाही नाही का आता पुढे चला का डायरेक्ट मी आता दाखवू, डायरेक्ट वरती जाऊन. चला मग डायरेक्ट वरती जाऊन दाखवतो. इथे हे बघू शकता किती मस्त पद्धतीने इथे बनवलेलं आहे. हे जे आहे रचना ती कशी इथे लावली असेल तुम्ही विचार करा फक्त.
अरे खालून केवढी दिसते. हा
एकत्र झाला काय इथे वाचायचं नाही. चला तुम्ही विचार करा की एवढ्या उंचावरती त्या काळात म्हणजे किती चारशे पाचशे वर्ष अगोदर हे सर्व कसं बनवलं असेल, त्या लोकांनी कसं बनवलं असेल, काय टेक्नॉलॉजी होती, एवढं वरती कसं आणलं त्यांनी, एवढं सगळं उजड जड जड दगडा एवढ्या वरती कसे आणले असतील. फक्त विचार करणं का आपण आणू पण शकत नाही. आत्ताच्या काळात जमान्याचं म्हणलं तर किती लाखो करोडोंमध्ये खर्च येईल. यार दम खूप लागतो आणि मला चढायला तर भीती पण खूप वाटते, कारण की मागे तोल गेला तर. हे बघ किती इथे आलो आम्ही वरती. चला हो, हे बघा तुम्ही इथून विजापूर बघू शकता.
तटबंदी आहे सगळी किल्ल्याची.
तुम्हाला आता मी किल्ल्याची तटबंदी दाखवतो. तटबंदी हे बघा,
वरून वरून दाखवलं. हा, इथूनच.
पूर्ण ही लाईन ती तटबंदी आहे, तटबंदी. हे बघा, आलो शेवटी वरती. नागच्या नागोबाच्या फण्यासारखं इथे हे केलेले डिझाईन. ह्याच्यावरती पण आहे. हा बा, तिकडे तिकडे बघा कसं तरी. थांबा, इकडे बघा आता. हा हाफ घेतोय. तशी तशी तर मला मला पण खूप भीती वाटते, पण नाही, खूप भीती वाटते, खूप म्हणजे खूप भीती वरती. आणि हे बघा किती किती मोठे बघा तुम्ही इथे, इथून अंदाजा नाही लावू शकत, पण मी खूप वरती आहे, खूप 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 डेंजर आहे, खूप डेंजर आहे. टाळ्या टाळ्या टाळ्या. तर आता आम्ही सिल्वर फार्मवरती आलोय. सिल्वर फार्म हे हॉटेल आमच्या गावाच्या जवळच आहे. आता गावाच्या इथे पोचलोय, पण जेवायला कुठं थांबलो नाही, त्यामुळे आम्ही आता डायरेक्ट सिल्वर फार्मवरती आलोय. हे पण एक नंबर हॉटेल आहे, कारण की आम्ही इथे अगोदर दोन तीनदा येऊन गेलोय येऊन गेलोय. एकदम क्वालिटी फूड भेटतं इथे. इथे बघा गार्डन. आता आतमध्ये नाही जाते कारण की खूप गर्दी आहे इथे. तुम्हाला इथे मी बाहेरच दाखवतो की किती गाड्या उभ्या राहिलेत, तर तुम्ही त्या पद्धतीने विचार करू शकता की इथे किती गर्दी आहे. हे बघा, इथे एवढी लाईन लागली आहे. परत हे एवढे इथे गा गाड्या लागल्यात. इथे आमच्या दोन गाड्या आहेत. ही ही वाली एक आमची गाडी आहे आणि ही वाली इर्टिगा. ह्या ह्या दोन आमच्या गाड्या आहेत. तर आम्ही लोक तिथे असू किती, बारा बारा जण आम्ही स्वतःच आहे.